Hey guys, welcome back to new vlog. तर मी इकडे बघत बघत बोलत आहे, त्याचं कारण की आवाज थोडा कमी करून बोलावा लागतो. आतापर्यंत जमलं की आवाज मोठा करून बोलत होतो, पण आता नाही जमत, कारण आता नवीन जे मेंबर आलेले आहे त्यांना नाही जमत आणि बाळाला कसं डिस्टर्ब होतं, तर झोपलेली आहे आणि मी आत्ताच फ्रेश झाली छान मस्तपैकी. हा नेक्स्ट डे आहे जो की हॉस्पिटलमधनं घरी शिफ्ट झाल्याच्या नंतरचा. आणि आज एवढे कपडे निघालेले आहे, तुम्हाला मी दाखवते की खूप जास्त कपडे निघाले, यापेक्षाही जास्त कपडे निघाले होते ॲक्च्युली. हे बघा इथे, आणि आभाळ आलं होतं म्हणून थोडं स्टँड इथे ठेवलं, नाहीतर ते वर होतं हे तर मी वर नाही ठेवलं, हे इथेच ठेवलेलं होतं बाल्कनीमध्ये, आता इथे आणून ठेवलं. आणि एवढे कपडे सुकत आहे बाळाचे, याचसोबत एवढेच नाही तर बाहेर पण भरपूर आहे. आणि आमचे तर टेरेसवर नेऊन टाकावं लागले कपडे, आज एवढे जास्त कपडे होते, कारण हॉस्पिटलचे वगैरे आल्याच्यानंतर आम्ही भरपूर कपडे धुवून टाकले. तर पाचवा दिवस आहे, त्यामुळे पाचवीची पूजा केली जाते. तर त्यासाठी आज पूजा असणार आहे घरी आणि ती सायंकाळच्या वेळेत राहते. तर घरगुतीच असते ती पूजा आणि बाळाच्या आरोग्यासाठी, जसं की त्याच्यासाठी असतात, त्याच्या वेलविशेस म्हणून त्याला वेलविशेस मिळाव्या किंवा त्याचं आरोग्य चांगलं असावं, तो फ्युचरमध्ये काहीतरी चांगलं करावं, असं त्याचा उद्देश असतो पाचवी पूजनाचा, असं म्हटलं जाते. आणि सोबतच बाळ जन्माला आल्याच्या नंतर 5 दिवसांनी ही पूजा केली जाते. तर आज त्याच पूजेचं तीच पूजा आहे घरी आणि आईने सगळे कामं ऑलमोस्ट डन केलेले आहे. मी आत्ताच फ्रेश झाली, तर आता ती स्वयंपाकाला लागणार, कारण असं म्हणतात की पाचवीच्या पूजेसाठी काही साहित्य, काही नैवेद्य वगैरे असं ज्याही गोष्टी लागतात, तुम्हाला मी पुढे दाखवतेच व्लॉगमध्ये की पाचवीची पूजा कशा पद्धतीची असते किंवा काय काय करतात वगैरे, हे सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार. सो स्टे ट्यून आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. सोबतच व्लॉग लास्टपर्यंत बघा. गौरव गेला आहे बाहेर, त्याला काही सामान आणायला पाठवलं आहे, कारण पाचवीच्या पूजेसाठी ज्याही गोष्टी लागणार आहे, जसं फळं, फुलं वगैरे एक्सेट्रा वगैरे जे काही, तर ते सगळं आणायला गेलेलं आहे. आणि सोबतच आम्हाला आमच्या विंगमध्ये पेढे पण द्यायचे होते, पेढे नाही सॉरी, बर्फी किंवा पेढा, हां जे काही द्यायचं आहे ते. तर सगळे आम्हाला विचारत होते की मुलगी झाली की मुलगा वगैरे असं तसं, तर मग पेढे नाही दिले असं वगैरे म्हणतातच. सो त्यामुळे मग, आणि तसं पण आम्ही सगळ्यांना पेढे वाटलेच, त्याचसोबत आम्ही काजू कतली हॉस्पिटलमध्ये वाटली आणि हॉस्पिटलवाल्यांना ते म्हणजे 2-3 डबे तर तिथेच गेले आमचे. आणि आता इथे आमच्या विंगमध्ये पण वाटायचे आहे. सो त्याला म्हटलं जा घेऊन ये, सगळे विचारताय मिठाई नाही दिली, मिठाई नाही दिली, म्हणून त्याला ते पण आणायला पाठवलं आहे. आणि आमचं बाळ इकडे झोपलेलं आहे मस्त निवांत. आता नवीन नवीन प्रेग्नन्सी म्हटल्यावर म्हणजे मला पण भरपूर त्रास झाला, 4-5 दिवस तो एवढा जास्त त्रास झाला. आणि तुम्हाला तर माहिती आहे मेडिकलचं आजकाल असं आहे की मेडिसिन्स एवढ्या हेवी डोसवाल्या असतात की सगळं लवकर रिकवर होतं. फक्त आपल्या ब्रेनमध्ये असेल ना की लवकर ठीक व्हायचं आहे तर ऑब्व्हियसली लवकर होतं. अदरवाईज आपण जर म्हटलं मी बिमार आहे तर बिमार आहेच असं असतं. सो चलो, हा प्रत्येकाच्या बॉडीचा पार्ट आहे. तर मी पुढे बोलतेच आणि पुढे सगळी अख्खी जर्नी माझी प्रेग्नन्सीची वगैरे एका व्लॉगमध्ये तर मी शेअर करणार आहे की माझं काय झालं आहे, नॉर्मल झालं, C-सेक्शन झालं, कसं झालं वगैरे, का झालं, कोणते कॉम्प्लिकेशन्स आले, याचा पण सुद्धा एक चॅनलवर व्लॉग येईलच. पण त्याआधी हा पाचवीचा व्लॉग बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर ते पण करा. माझी प्रेग्नन्सीचे पण भरपूर व्लॉग आलेले आहेत, ते सुद्धा जाऊन बघा. आणि चला कंटिन्यू करते मी नंतर व्लॉग. आता थोडं मी रेस्ट करते, then बोलू आपण.
तर आता पाचवीची पूजा असते ते करणार आहे.
दिवे लावा लागत पण बाई नाही दिसला बाई हे पाऊस नाही देत ना ते.
आणि
लावून देणार
मस्तपैकी ड्रेस घातलेला आहे, एक नंबर.
आणि आम्ही झोपलो आहे.
बुटीज घातले आणि मस्त झोपलेले आहेत महाशय.
पप्पांनी नवीन आणलेला ड्रेस घातला आहे.
आज नवीन आणला आहे मीच्यासाठी ड्रेस छान छान फर्स्ट क्रायमधून.
आम्ही आमच्या पप्पांनी आणलेला ड्रेस घालणार आहे. न्यू घातला आहे.
<laughs> झोपलो आम्ही.
काय नाही, आम्ही झोपलो आहे.
मग
आज पाचवी पूजन आहे. सांगितलं तू?
आता बोल.
सो गाईज, आज पाचवी पूजन आहे आणि पाचवी पूजनाचं महत्त्व काय असतं की ते मगाशी मी तुम्हाला सांगितलं. तर आता तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा आणि आम्ही पूजा करतोय.
हे दिवे लावून देऊ का?
सो ही 5 दिवसानंतर केली जाते.
हो, लाव ना, फक्त एकच नका लावता मोठा वाला.
आम्ही कालच हॉस्पिटलमधून आलो आहे. तर पाचवीची पूजा कशी मांडली आहे ते पण दाखवते तुम्हाला. तुमच्या इथे पण अशा पद्धतीची पाचवीची पूजा केली जाते का हे पण नक्की सांगा कमेंट करून.
आणि तिला दिवा नाही दिसू दिला जात
अगरबत्ती हात अगरबत्ती अगरबत्ती काय
हां, असं म्हटलं जातं की तो दिवा नाही दिसला पाहिजे असं.
बेबीला.
हां,
घेते तिच्यानं पेटलेली अगरबत्ती.
सो आम्ही रेडी तर झालो, पण एवढं गरम होत आहे. मला तर असं वाटत आहे की जसं
भयंकर गरम होऊन राहिला आहे.
आज थोडा वेळ 5 मिनिटं पूजा करून घ्या, लॉक करून घ्या आणि चालली जातो
कुठे उन्हाळा फील होत आहे, पण उन्हाळा. फॅन थोडा लावला असता काय होतं कमी पॉवरमध्ये, डायरेक्ट का कमी
दिले इजन पूर्ण
नाही
पॉवरमध्ये. हां, महत्त्व असं आहे की बाळाच्या हेल्थसाठी,
लोईचा
आरोग्यासाठी
राईट, फ्युचरसाठी म्हणून ही पूजा केली जाते. आणि एक 5 दिवसानंतर ही पूजा केली जाते.
याची पूजा केली ना, डाईवर असं फिरवलं ते धागा ठेवलाय बाईनं.
सो कोणी 12 दिवसानंतरही करते. तर आज आपण पाचवी पूजन करत आहे, त्याचं कारण 5 दिवसानंतर कालच आम्ही हॉस्पिटलमधून आलो आणि बाळाची पूजा केली जाते.
ठेवलाय का? राय रायाचं डब्बी कुठे आहे मग?
आता बाळाच्या आईला तयार व्हावं लागते.
रायाचं डब्बी
आता ते खाली आहे, काढायला लागेल. काढू का? ड्रॉवर उघडा लागेल, तर ते हे होणार लागेल, गरम व्हा ना.
राय बाय लागते
अशी पाचवीची पूजा केली जाते.
वाटी त्या याच्यात आहे राईची वाटी नाही लावली का?
बुक, नारळ वगैरे हे सगळं मी घेऊन आलो सामान.
नाही,
ते वाटी त्या डब्बीत आहे त्या पण.
आणि आई आली आज, आईकडूनच केल्या जाते.
या प्लेटमध्येच ठेवलं.
ते दिवा नको दिसू ना तुला, दिवा नको दिसू दे असं काहीतरी राहते ना.
वाट आ नाही, हा नाही, तो मोठा दिवा नाही दिसू लाग नाही.
मोठा दिवा हे जीवन आहे बाईले कोणतेच नाही दिसते.
नाही, बाईला नाही दिसू लागत, मला
बाईलेच नाही. तुला हे
अच्छा,
दिसलं चालते.
जीवन आहे पाहू.
मला तो मोठा दिवा नाही पाहायला लागत.
बाईले झाकून
तिथं झोपली, डोळे बंद आहे तिचे. <laughs> तिला काय घेणं नाही.
तुला काय
राय पाहिजे
तुम्ही दिवे पेटवा
घेणं देणं नाही,
बाबू, त्याच्यातली राय पाय बरं.
का चक्क प्रकाश करा, आम्हाला काय घेणं नाही.
काय घेणं देणं नाही.
दादा
नाही,
हां
राय पाय.
काढून देणार आहे.
हां.
माझी मैना डॉक्टर बनायचं आहे ना मग, गायनोकोलॉजिस्ट. मम्माचे पैसे लय गेले गायनोकोलॉजी, आजीचे पैसे लय गेले गायनोकोलॉजी.
डॉक्टर सारखं बंद बापा चालत्या.
डॉक्टर सारखं पैसा.
तर पूजा अशी मांडली आहे. स्वस्तिक मी काढलं आहे, थोडंसं चुकलं आहे स्वस्तिक, बट ठीक आहे, वेल अँड फाईन आहे.
मी थोडीशी इथं बसतो तर म्हणजे व्हिडिओमध्ये पूर्ण ध्यान shorts.
दुकान
साडी नाही बदलली तुला?
आणि
होते तिकडे आपण जाऊ.
झाकून ठेवलं तर असं म्हणतात की
हा, आता असं घे, आता असं घे शॉर्टमध्ये छान.
हां, असं म्हणतात की बाळाने दिवे नाही पाहायला पाहिजे. याचं रिझन काय आहे?
तसं नसते, म्हणतात तसं ते ते पूजेचंच तथ्य आहे, ते नंतर आपण एक्सप्लेन करूच या ब्लॉगमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे.
आता उभ्याने पण घेऊन घेशील.
अंगारा लावून दे ना बाई, पोटाला लावून द्यायचे अंगारा, मस्त लावून द्यायचं.
लाव ना इकडे. झालं,
झाली
चल चल.
बस एवढीच पूजा असते?
हो एवढी.
अच्छा
मान असतो ना, ते करायच लागतं ना पूजा मांडणी वगैरे.
अच्छा. चला, पंगत कधी आहे मग आता?
मग आता इथं झालं ना, जेवायला बोलवलं लोकांना
<laughs> हा ड्रेस वेळेवर काल घेतलेला आहे मी, जेव्हा आम्ही हॉस्पिटलमधून आलो होतो.
बंद शिरके आहे.
आणि बेबीने मस्त आता झोपाड झोपाड केला आहे, झोपा झोपा.
एकदम आई थोडंसं ढिलंच बांधाय
ज्योती बांधणं चालू आहे
माय
हातापायाला.
छोटे छोटे नैवेद्यांचे काय करते ते पाट नाही ठेवलं स्टेशनमध्ये, फोटो नाही ठेवला आहे ना.
ज्योतीची पूजा केल्यानंतर हे बांधावं लागते. चला, आता प्रोग्राम झाला आहे मस्त, ज्योतीचा बांधून दिली आहे आणि मस्त टन्नारून झोपले आहे मॅडम.
गरमी झाली.
गरमी झाली खूप. Hello guys, welcome back to new blog. मी हळू काऊन बोलत आहे तुम्हाला माहीत आहे. मॅडम तिकडे झोपले आणि निवांत मस्तपैकी. आणि आज चाललो आहे मी स्टिचेस खोलायला. जान्हवीचे आज बोलवलं होतं मॅडमनी स्टिचेस खोलायसाठी. तर आता मॅडम 2 वाजेपर्यंत राहते, तर 15-20 मिनटात पोचून जाऊ तिथे आम्ही. आणि स्टिचेस खोलून घेऊ. सो तेव्हा तिचा आवाज येऊन राहिला. तर असा आता गोंधळ राहणार आमच्या घरी. सो तिचे दिवसा बिचारीचे. आता तर हॉस्पिटल जायचं आहे आता. चला आता ब्लॉग शेवटपर्यंत बघा. हां हो हो, हातावर हलवायचं ते. तर पुन्हा तिथं झालं होतं रडणं चालू. आता मस्त पावसाचा मोसम आहे इकडं मस्तपैकी, पण वाटत आहे पाऊस येईल, पण आम्ही म्हणूनच लवकर लवकर जायचा प्रयत्न करून राहिलो आहे. बाईला आत्ताच फीड केलं. जान्हवी आता चला आता कॅब बुक करतो मी आणि चल निकलेंगे अभी फटाक से. पाऊस मोसम बघा पावसाचा फुल झालेला आहे इकडं ऐसा. सो चलो गाईज अब निकलते. ब्लॉग शर्ट पण तो बघा, काल चप्पल आणली त्यासाठी, पण ती पण झाली नाही, कारण की आता प्रेग्नेन्सीमध्ये म्हणजे सिझेरियन C section झाल्यानंतर ते चप्पल घालावं लागते म्हणते, तुम्ही ती चप्पल झाली नाही, ते पण रिप्लेस करून घेऊ. अनुचं बर्थ सर्टिफिकेट त्याचं एक अप्लिकेशन फॉर्म असतं, तो पण द्यायचा आहे आम्हाला, तो पण देऊन देऊ आताच गेले गेले. सो स्टेट येऊन
तर गाईज आज स्टिचेस काढायचं आहे, तर आज डॉक्टरकडे जायचं आहे. आणि पाऊस पण बाहेर खूप सुरू आहे, हे बघा. तर गौरव तिकडे बसले, आई इकडे बसली आणि बेबी इकडे आहे. त्याला पांघरून देत ना. एक तर थंड हवा खूप आहे आणि वातावरण एवढं भयंकर आहे, तुम्हाला दाखवते.
हळू घ्या.
इकडे बघू शकतो, आज पाऊस येणारच होता, आभाळ असतंच. तो आता बघू आता काय म्हणतात तर डॉक्टर. आज स्टिचेस ओपन करेल आणि काय मेडिसिन वगैरे आहे म्हणजे पुढे घ्यायचं आहे ते सगळं सांगेल. तर बाळाचं पण बंद कर, थंड हवा येते.
बंद कर.
बाळाचं पण बघून घेऊ, जायचं आहे की नाही डॉक्टरकडे, तर ते सगळं आज कन्फर्म होऊन जाईल. आणि पुढे व्लॉग एन्जॉय करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते पुढे, बोलते व्लॉगमध्ये. सो सर आता डॉक्टर जायच्या आधी आम्हाला पोहोचायचं आहे हॉस्पिटलला आणि आम्ही आता कॅबनीच चाललो आहे, कारण आता तर पॉसिबलच नाही आहे. दोघं असायचं तेव्हा सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या, पण आता बाळ आहे तर कॅबनीच जाणार. सो चलो.